अकोले तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय अशोकराव भांगरे यांचे प्रथम पुण्यस्मरण उंचखडक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुलांना खाऊचं वाटप करून साजरे करण्यात आले. यावेळी उंचखडकच्या सरपंच सुलोचना शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. स्वर्गीय अशोकराव भांगरे यांचे प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक चंद्रभान नवले, अनिकेत तिटमे, भाग्यश्री देशमुख यांनी मनोगत व्यक्त केलंय. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांना मानवंदन करतो. अकोले विधानसभा मतदारसंघाच्या परिवर्तनाचे शिल्पकार लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांना आज आपल्यातून जाऊन जवळजवळ एक वर्ष पूर्ण होत आहे. अकोले तालुक्यावर शोककळा आणणारा असा हा हृदयदायक प्रसंग होता. असंख्य कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांसह भांगरे कुटुंबावर शोककळा पसरली आणि भांगरे साहेब आपल्यातून निघून गेले. या निमित्ताने साहेबांच्या अनेक आठवणी सांगता येण्यासारख्या आहेत. राजकारण समाजकारण राजकारण समाजकारण कारण करत असताना आपण अनेक पदी भूष पदे भूषवली साहेब, परंतु आमदार होण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला साहेब दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला भांगरे कुटुंबाचा आमदार केल्याशिवाय राहणार नाही. ही खरी लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांना श्रद्धांजली ठरेल. साहेब, मी तुम्हाला शब्द देतो, येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला भांगरे कुटुंबातील आमदार हा आपल्या भांगरे कुटुंबात कुटुंबातला राहील. आता.
जमलेले सर्व मान्यवर आणि शाळेतील शिक्षिका आणि उपस्थित सर्वच, आज आपण इथे जमलो आहोत. साहेबांचा एक जानेवारी ला अंत झाला, म्हणजे साहेब आपल्याला सोडून गेले. परंतु आज बघा, योगायोग असा आहे की म्हणजे माझ्या आज गावामध्ये येऊन आज साहेबांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरा होतो, एकदम आनंदाची गोष्ट आहे. आणि साहेब साहेबांचं व्यक्तिमत्व हे कुणालाही जमणार नाही. साहेब असा नेता होते की सर्वसामान्याला, अगदी गरीबातल्या गरीबाला आणि मोठ्यातल्या मोठ्यालाही सगळ्यांना जवळ करणारे साहेब होते. साहेब साहेबांचं अशी खूबी होती, कुणीही बंगल्यावर जा परंतु कुणालाही उपाशी ठेवून ठेवणार नाही, अशी खूबी होती. साहेबांचा एक प्रसंग मी सांगते, माझा अनुभव आहे. दोन वर्ष झाले तेव्हा मी स्वतः साहेबांना मला शेतीत टमाटे करायची होती, परंतु माझ्याकडे एक रुपयाही नव्हता. मी फक्त साहेबांना फोन केला, ताईंना फोन केला, ताई मला अशी अशी गरज आहे. ताईंनी साहेबांना सांगितलं, साहेबांनी दोन मिनिटात मला फोन केला. असं म्हणजे माझी परिचय पण नव्हता तरी पण साहेबांनी फोन केला, ताई तुम्ही बंगल्यावर या, तुम्हाला पैसे पाहिजे. मग मी बंगल्यावरती गेले, साहेबांनी मला पैसे दिले, तेव्हा मी टमाटे उभे केले. पण योगायोग बघा, इतके साहेबांच्या हाताला यश होतं, म्हणजे त्या वर्षी टमाट्याची माझे पाच सहा लाख रुपये झाले झाले त्याच्यानंतर मी साहेबांना रिटर्न पैसे द्यायला गेले तर साहेबांनी घेतले नाही. ते मी ताईंना दिले, ताईंना म्हणजे ताई त्यांना माहिती पण नाही. ताईंनी त्या साहेबांना सांगितलं, तेव्हा साहेब म्हणजे तू कशाला घेतले. म्हणजे असे साहेबांचे प्रसंग आहेत, अक्षरशः अंगाला काटा येणारे आहेत. आणि साहेबांचं स्वप्न होतं दोन हजार एक तर दोन हजार एकोणावीसला साहेब निवडून आले असते आणि आमदार झाले असते, परंतु साहेबांनी माघार घेतल्यामुळं दोन हजार चोवीस दोन हजार एकोणावीसला आपले विद्यमान आमदार डॉक्टर चिरंजीव लहामटे साहेब निवडून आले. परंतु जसे साहेब गेले ते एक वर्षाचा कार्यकाळ झालाय, तशी इतकी घडी विस्कटित झालेली अकोले तालुक्यामध्ये कुणी कुणाकडे गेलं नाही, कुणी कुणाला विचारत नाही आणि सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सुटती नाही, आमच्या सारख्यांचे तर प्रश्न सुटती नाही. आम्ही आमदार साहेबांपर्यंत प्रश्न घेऊन जावं तर साहेब म्हणतात हे ऑनलाईन झालेलं आहे. अक्षरशः माझ्याच गावामध्ये एक महिलेला मी घेऊन गेले तिच्या जाती जातीच्या दाखल्यासाठी, तर साहेबांनी स्पष्ट सांगितले हे ऑनलाईन झालेलं आहे, घुसखोरी खूप झालेली आहे, त्यामुळे हे होणार नाही. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही भांगरे साहेबांकडे जा, पण योगायोगाने साहेबांकडे जाण्याआधी साहेबांचं निधन झालं. म्हणून असे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव होते ते आदरणीय भांगरे साहेब. परंतु आता ते नसल्या कारणाने शेवटी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न स्थगित झालेले आहे. म्हणून दोन हजार चोवीस अशी लढवायची की भांगरे कुटुंबाला कुणीही असो, ताई असो किंवा अमित दादा असो, दोन्हीलाही एका निवडून द्यायचं दोन हजार चोवीसला आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे सोडवायचे. ही साहेबांना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि देवालाही एकच प्रार्थना करते की साहेब जिथे कुठे असतील त्यांना तुमच्या पायाची जागा द्या आणि दोन हजार चोवीसला तुमचं ध्येय साहेब पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही नाही ही ग्वाही मी देते.